नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ह्या मुक्ताने अनुजाला म्हणजे अभिषेकच्या बायकोला सर्व कोळी कुटुंबासमोर आणल्यामुळे सर्वजणांना खूप टेन्शन येतं. आता नेमकं अभिषेकला तर कळतं की ही आपली बायको आहे, परंतु बाकीच्या सर्वांना माहीत नसतं की ही कोण आहे. आता एवढी ही मुक्ता सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की आता ह्या मुलीचं काय नातं आहे हे अभिषेकशी हे स्वतःच ही सांगेल, असं पण आता इकडे ही मुक्ता बोलते. त्यावेळेस आता इकडे सागर बोलतो की अगं मुक्ता, ही नेमकं कोण आहे? नंतर इकडे मुक्ता बोलते की मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगण्याचा प्रयत्न करते की अभिषेक केनी जो आहे ना तो आपल्या कोमलसाठी योग्य मुलगा नाही आहे, परंतु माझ्यावर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही आहे. फक्त माझ्याकडे हे सर्व सिद्ध करण्यासाठी पुरावे नव्हते, त्यामुळे मी गप्प बसले होते, असं पण मुक्ता ही सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की काय हो सागर, तुम्ही तर मला इतक्या दिवस बोलायचे की आपल्या कोमलसाठी बेस्ट स्थळ असं मिळू शकत नाही आणि हेच बेस्ट स्थळ आहे म्हणून. आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या कोमलसाठी ह्या अभिषेक सोडून कुठलंही बेस्ट स्थळ मिळू शकतं. ऑलरेडी ह्या माणसाचं एक लग्न झालेलं आहे, असं जेव्हा मुक्ता ही सर्वांसमोर बोलते त्यावेळेस सर्व कोळी कुटुंबांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे सावनी आणि अभिषेक तर एकमेकांकडेच बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता कोमल ही अभिषेककडे बघते. कोमलला सुद्धा अभिषेकचं हे सत्य ऐकताच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सावनी या मुक्ताला बोलते की अगं मुक्ता, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तू कुठेतरी चुकते. अगं अभिषेकचं आणि कोमलचं लग्न होतंय आणि ही कोण मुलगी आणि कुठून आणली, तू काही पण कसं सांगते, असं पण आता सावनी ही मुक्ताला बोलते. त्यावर मुक्ता बोलते की थांबा, आता तुम्हाला सर्व सत्याचा बॉम्ब तर फोडायचा आहेच ना, मग आता अभिषेकची जी ही बायको आहे ना ती स्वतःच्या तोंडातून सर्व काही सत्य तुम्हाला सांगेल, असं पण आता इकडे ही मुक्ता या सर्वांसमोर सावनीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर या मुक्तावर ओरडतो आणि बोलतो की अहो मुक्ता, तुम्ही हे काय करतात हे समजतंच का तुम्हाला? त्यावेळेस आता मुक्ता सागरला बोलते की अहो मी जे काही करते ना ते अगदी बरोबर करते, परंतु तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे. तुम्ही ज्यावर विश्वास ठेवायचा त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे. तुम्ही उगेच भलतीकडेच विश्वास ठेवताय, असं पण आता इकडे ही मुक्ता या सागरला सांगत असते. त्यावेळेस आता इकडे ही अनु काहीच बोलत नसते. तर मुक्ता या अनुला बोलते की अगं बोल पटकन, सर्व सत्य सर्वांना सांगून टाक, असं पण मुक्ता या अनुला बोलते. तर अनु बोलते की हो, मी पण आता तुम्हाला खरं सांगणार आहे, मी ह्या अभिषेकची बायको आहे. असं जेव्हा ही अनु सर्वांना सांगते त्यावेळेस आता सर्व कोळी कुटुंब तर एकमेकांकडेच बघत राहतात. कोमल तर खूप रागाने अभिषेककडे बघत राहते. त्यानंतर अभिषेक खूप मोठ्याने बोलतो की काय काय बोलतेस तू, अगं कोण कुणाची बायको, तू काय माझी बायको आहेस का, काही पण कसं बोलतेस, असं पण अभिषेक या अनुला बोलतो. नंतर इकडे अनु लगेच या अभिषेकला बोलते की अरे अभिषेक, आपण दोघे नवरा बायको आहेत, सांग ना मला, तू नाहीत का आपण नवरा बायको, असं अनु जेव्हा या अभिषेकला विचारते आता कोमलला चक्कर येऊ लागते. कोमल हे सर्व काही टेन्शन घेते. कोमल ही खाली पडणार तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी पटकन कोमलजवळ जातात. स्वाती आणि कोमल या इंद्रा कोळीला खुर्चीवरती बसवतात.
तेवढ्यामध्ये इकडे आता तर सागर लगेच या अभिषेकच्या शर्टची गचांडी पकडत त्याला खूप मारत असतो. त्याचवेळेस आता इकडे हा सागर या अभिषेकला बोलतो की अरे माझा तुझ्यावर खूप विश्वास होता आणि माझ्या बहिणीला फसवायला निघालास का तू, असं म्हणत आता हा सागर या अभिषेकच्या कानाखाली जोरजोरात देत असतो आणि खूप काही मारत असतो. त्यावेळेस आता सागरला सर्वजण धरत असतात, परंतु सागर कुणाचं काही ऐकायला तयार नसतो. आता इकडे ह्या अभिषेकला चांगलंच बेदम चोपवलेलं असतं. अनु बोलते की अहो प्लीज तुम्ही माझं ऐका ना, मी तुम्हाला काय सांगते तेवढं ऐकून घ्या ना, असं अनुही सर्वांना सांगत असते. परंतु अनुचं कुणी काही ऐकून घ्यायला तयार नसतं. आता सागर तर खूप भडकलेला असतो. लकी आणि मीर सागरला पकडत असतात. मुक्तासुद्धा सागरच्या जवळ आलेली असते. ही मुक्ता सर्वांना शांत करते. तेवढ्यात अनु बोलते की हा माझा नवरा नाही आहे, असं जेव्हा ही अनु सर्वांना सांगते त्यावेळेस आता सर्वजण पुन्हा या अनुकडेच बघत राहतात. सागर आता तुला बोलतो की तुम्ही तर एवढ्यात म्हणाल्या की हा माझा नवरा आहे, मग असं खोटं का बोलल्या? तर इकडे अनु बोलते की अहो मला पुढे बोलायचंच होतं, तुम्ही मला बोलूनसुद्धा दिलं नाही, असं पण इकडे अनु ही या सागरला सांगते आणि बोलते की हे जे काही मला करायला सांगितलं ना हे या मुक्ता कोळींनी करायला सांगितलं, असं पण अनु या मुक्ताकडे हात करत सर्वांना सांगते. आता तर सावनी या मुक्ताकडे बघत राहते. आपली ही कोमलसुद्धा मुक्ताकडे बघते, इंद्राकोळीसुद्धा मुक्ताकडे बघतात. त्यानंतर इंद्राकोळी ह्या अनुला बोलते की ए बाई तू काय बोलतेस ग, तू खरं सांग पटकन, तू याची बायको आहेस की नाही, असं पण इकडे इंद्राकोळी या अनुला विचारतात. तर अनु बोलते की अहो हा माझा मित्र आहे आणि ह्या मुक्ता कोळींच्या सांगण्यावरून मी ही ट्रिक केलं, असं पण इकडे ही अनु आता इंद्रा कोळीला सांगते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की अभिषेक आणि मी आम्ही दोघे मित्रमैत्रिणी आहोत, आम्ही नवरा बायको नाही ते, असं पण आता इकडे ही अनु सर्वांना सांगते. आता तर इकडे सागरने या अभिषेकला खूप काही बेदम चोप दिलेला असतो. या अभिषेकच्या तोंडातून रक्त येत असतं. त्यानंतर आता अनु या मुक्ताला बोलते की मुक्ता कोळी बाद झाली तुझी मस्करी आता, अगं मस्करी करायला गेले आणि काय माझ्या अभिषेकला किती मार खावा लागला, असं पण ही अनु आता सर्वांसमोर सांगते. त्यानंतर आता मुक्ता या अनुला बोलते की तू खोटं बोलतेस, अगं तू शब्द फिरवला, तू आमच्या कोमलच्या आयुष्याचा विचार करून तू खोटं बोलू नको, कोड्यात बोलू नको, खरं सांग, असं पण मुक्ता आता या अनुला बोलते. त्यानंतर अनु खूप मोठ्याने ओरडते. अनु बोलते की बाद झालं, हे नाटकं बंद करा आणि आत्ताच्या आत्ता हे सर्व थांबवा, असं पण अनु ही मुक्ताला बोलते. तर मुक्ता आता अनुवर भडकते. मुक्ता बोलते की तू सुद्धा ह्या माणसाबरोबर खोटं बोलायला लागली आहेस, हा माणूस पण खोटं बोलतो आणि तू पण खोटं बोलती, तुम्ही खरोखर नवरा बायकोच आहेत, मग का खोटं बोलते तू, असं पण इकडे मुक्ता या अनुला बोलते. त्यानंतर अनु सर्वांसमोर मुक्ताला बोलते की तुम्ही माझ्याकडे आल्या आणि आपण असा प्लॅन करूयात असं तुम्ही मला सांगितलं आणि मी पण अगदी तसंच केलं, असं पण इकडे ही अनु मोठमोठ्याने ओरडत या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते. हे ऐकून मुक्ता खूप टेन्शनमध्ये येते.
त्यानंतर आता मुक्ता या सागरला बोलते की प्लीज सागर, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. अहो ही बाई खोटं बोलते आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, ही याची खरंच बायको आहे, मी खरं बोलते, असं पण ही मुक्ता सागरला सांगते. त्यावर आता इकडे अभिषेक सागरकडे बघतो. त्यानंतर इकडे आता हा सागर अभिषेक समोर येतो आणि अभिषेक समोर हात जोडतो आणि बोलतो की I am really sorry. त्यानंतर अभिषेक बोलतो की नाही नाही अहो मी तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्ही मला माफ करा, तुम्ही सर्व खरं बोलता, मीच खोटं बोलतो असं मी तुम्हाला सांगतो, असं पण इकडे अभिषेक या सर्वांसमोर या सागरला बोलतो. त्यानंतर अभिषेक बोलतो की मी आता इथे थांबूच शकत नाही, मी इथे एक मिनिटसुद्धा थांबणार नाही, माझा खूप मोठा अपमान केला तुम्ही, असं अभिषेक जेव्हा आता सर्वांना सांगतो तर सागर बोलतो की नाही नाही प्लीज कुठेही जाऊ नका अभिषेक. त्यावेळेस आता इकडे हा अभिषेक बोलतो की माझं फक्त कोमलवरतीच प्रेम होतं, मला कोमलशीच लग्न करायचं होतं, तिच्याशी लग्न करायचं होतं, म्हणून मी माझ्या घरच्यांशी भांडून आज इथे आलोय, त्यांच्या विरोधाला न जुमानता इथे मी कोमलशी लग्न करायला आलो आणि तुम्ही मला खोटं बोलता, प्रत्येकाही मला आरोपी ठरवतात. नंतर अभिषेक मुक्ताला बोलतो की अहो मुक्ता वहिनी, तुमचासुद्धा अजूनही माझ्यावर विश्वास का बसत नाही. त्यानंतर आता इकडे हा सा सागरसमोर हा अभिषेक हात जोडतो आणि बोलतो की मला आता हा अपमान जो काही झालेला आहे तो सहन होत नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास कधी बसेल, काय केल्यावर बसेल, असं पण अभिषेक सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यानंतर अभिषेक बोलतो की कधी माझ्या पाठीमागे त्या माणसं पाठवतात वॉशसाठी, कधी स्वतः येतात, आता तर काय दुसरीच माझी एक मैत्रीण आणून इथे उभी केली आणि काय म्हणतात की हे नवरा बायको आहेत. अहो काय करायचं हे, हे खोटे आरोप मी कधी कवर सहन करायचे, नाही सहन होत मला हे, हे जर नसेल जमत तर बंद करा, इथे स्टॉप करा, असं पण आता हा सा सागरसमोर हा अभिषेक नाटकं करत बोलत असतो. मला आता इथे थांबायचं सुद्धा नाही आणि हे लग्न करायचंच नाही, इथे स्टॉप करायचं, असे म्हणत अभिषेक तेथून जाऊ लागतो. तर मुक्ता या अभिषेकला बोलते की तू अजूनही खोटंच बोलतोस. आता मुक्ता ही सर्वांसमोर या अभिषेकला बोलते की तुमचं जे काही नाटक चालू आहे ना ते आत्ताच्या आत्ता बंद करा, कारण झालं ते खूप झालं, असं पण आता इकडे ही मुक्ता सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की एवढी चांगली बायको असताना सुद्धा काय गरज आहे कोमलशी लग्न करण्याची, कारण खोटं बोलणारी बायकोसुद्धा एवढी जर सपोर्ट करते तर मग का तुम्ही दुसऱ्याच्या मुलीचं वाटोळं करायला निघालेत, राहा ना एकत्र, मग तुम्ही करा ना सुखाने संसार, असं पण ही भडकलेली मुक्ता या अभिषेकला बोलते. त्यानंतर इंद्रा कोळी आता या मुक्ताला बोलते की अगं तुझं बंद कर आता हे, अगं तुला माहीत आहे ह्या घराची काळजी तुला खूप आहे, परंतु अगं आम्ही तुला सर्वांना वेडे दिसतो आणि तू एकटीच एवढी शाणी आहेस का, असं पण या इंद्रा कोळी या मुक्ताला बोलतात. इंद्रा कोळी मुक्तावर खूपच भडकतात आणि बोलतात की आज या मुक्ताची बाजू कुणीच घ्यायची नाही, असं पण इंद्रा कोळी सर्वांना सांगतात. त्यानंतर सावनी तर खूपच खुश होते. त्यानंतर सागर आता या अभिषेक समोर हात जोडतो आणि बोलतो की खरोखर माफ करा, मला माझं चुकलं, तुम्ही लग्न करा आमच्या कोमलशी, असं पण इकडे सागर या अभिषेकला बोलतो. त्यावर आता अभिषेक लगेच बोलतो की अहो प्लीज तुम्ही असा हात जोडू नका, मी काय एवढा मोठा माणूस नाही आहे, तुम्ही माझ्यासमोर असे हात जोडताय, माझ्यावर असे संस्कार पण नाही येते, पण मला सांगा मी कधी एवढा चिडलोच नव्हतो, मग का चिडलो? माझी चूकच नाही ना, म्हणूनच चिडलो ना मी, असं पण आता अभिषेक या सागरला सांगतो. आता असं बघायला मिळतं की आता इकडे ही अनुजा, अभिषेक, सावनी सर्वजण सोफ्यावरती बसतात, कोमल पण समोर असते. त्यावेळेस आता इकडे हा अभिषेक या कोमलला बोलतो की अगं कोमल, माझं आणि अनुजाचं जे काही नातं आहे ते फक्त मैत्रीचं आहे, मैत्रीच्या नात्याच्या पलीकडे आमच्यात कुठलंच नातं नाही, असं पण आता अभिषेक या कोमलला सांगत असतो. समोर मुक्ता, मिहीर, लकी उभे असतात. त्यानंतर इकडे कोमल आता ही अभिषेककडे बघत राहते. कोमल आता इकडे अभिषेकला बोलते की मला काही प्रॉब्लेम नाही तुमची जरी ही मैत्रीण असेल तर, कारण प्रत्येक बायकोला वाटतं की आपल्या नवऱ्याची मैत्रीण आपल्याला माहीत असायला हवी आणि हाय मी कोमल, असं पण आता इकडे कोमल ह्या अनुबरोबर आपली ओळख करून घेते. तर मुक्ताला खूप राग आलेला असतो, सावनी तर खूपच खुश होते. तर आता इकडे हा अभिषेक सर्वांसमोर हात जोडतो आणि बोलतो की चला येतो मी. तेवढ्यात आता इकडे इंद्राकोळी बोलते की अहो थांबा ना. त्यावेळेस आता इकडे अभिषेक बोलतो की नाही हो, एवढं सर्व घडलं, आता मला इथे थांबायची इच्छा नाही राहिली, जातो मी, असं पण अभिषेक सर्वांना सांगतो. त्यानंतर आता इकडे इंद्राकोळी बोलते की हे बघा, माझा मुलगा तुम्हाला जे काही बोलला ना तो काही मनात तुम्ही राग अजिबात ठेवू नका, कोळी या अभिषेकला सांगतात. त्यावेळेस आता इकडे अभिषेक लगेच बोलतो की नाही हो, गेला माझा राग आता. आता मुक्ता विचार करू शकते की इतकी साधी सरळ मुलगी इतकी कशी बदलू शकते, असं पण आता इकडे मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता अभिषेक आणि अनु दोघेही या कोळींच्या घरामधून बाहेर पडतात. इकडे सावनी तर खूप खुश होऊन हसत असते. त्यावेळेस इकडे अनुला जेव्हा या सावनीने सर्व काही चाल पुढे जाऊन कशी खेळायची हे सर्व सत्य सांगितलेलं असतं आणि ती चाल आता ही अनु या कोळी कुटुंबाबरोबर खेळलेली असताना आपल्यासमोर दिसून आलेलं असतं. मुक्ता ही रूममध्ये असते, सागर तिथे येतो. सागर या मुक्ताला बोलतो की मुक्ता, तुम्ही नेमकं असं का वागता तो? अहो तुम्ही जो पॉईंट समोर मांडता, जर काही पुरावा नाहीये तर तो तुमचा पॉईंट सिद्ध कसा होणार, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. मुक्ता ही सागरला खूप सांगण्याचा प्रयत्न करते की अहो ती खरोखर त्याची बायको आहे सागर, तुम्ही प्लीज माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, प्लीज तुम्ही कोमलचं लग्न त्या माणसाशी लावून देऊ नका, कोमलच्या आयुष्याचं वाटोळं होईल, मी तुमच्यासमोर हात जोडते, असं पण मुक्ता या सागरला बोलते. तर सागर बोलतो की प्लीज मुक्ता तुम्ही हे थांबवा सर्व, आता काहीच तथ्य राहिलेलं नाहीये, तुम्ही तुमची भाषा सर्व काही अपमानास्पद आहे त्याच्याशी बोलताना, सर्व काही हे खोटं आहे, असं पण सागर या मुक्ताला सांगतो. त्यानंतर आता मुक्ता ही बोलते की काय हो, तुम्हाला त्याच्याबद्दलचा जो काही राग आहे तो माझ्या डोळ्यात दिसतो आणि कोमलबद्दलची काळजी का बरं दिसत नाही, असं पण ही मुक्ता या सागरला बोलते. तर सागर बोलतो की दिसते मुक्ता, परंतु अहो पुरावा नाही ना तसा आपल्याकडे, कशावरून आपल्याला म्हणता येईल की ते नवरा बायको आहेत.
त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही कोमल जी असते ती कोमल ही आपल्या मुक्ता वहिनीला बोलते की अगं वहिनी, तू दरवेळेस त्या अभिषेकवर कशाला आरोप करतेस? माझा पूर्णपणे त्या अभिषेकवर विश्वास आहे की अभिषेक असा नाही नाही आहे, तू त्याला चुकीचं ठरवते. असं पण ही कोमल आता सर्वांना सांगते आणि बोलते की तुम्ही जर माझं त्या अभिषेकशी लग्न लावून नाही दिलं तर मी माझ्या जीवाचं काही वाईट करेल. कोमल ही सागरला आणि सर्व कोळी कुटुंबाला सांगते आणि हे सर्व अनु कोमलच्या तोंडातलं सत्य ऐकताच इकडे सागर आणि कोळी कुटुंबाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं ही कोमल या अभिषेकशीच लग्न करणार का आणि कोळी कुटुंब हे या कोमलचं लग्न अभिषेकशी लावून देणार का, तर आपली मुक्ता ही मध्ये येणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.